शाबास, मस्त मस्त पोरांनो, मस्त एकदम जबरदस्त धावल्यात. मला एकदम आनंद झालाय तुम्हाला पाहून. लास्टला लास्टला प्रत्येक पोराने फास्ट खेचलाय, प्रत्येक पोराने फास्ट खेचलाय. खूप प्राऊड फील होते की खूप छान पद्धतीने तुम्ही धावलात, लय जबरदस्त पोरांनो. चार सत्तावन्न एक नंबरचा विचार करा. तो कोण गेला, कुठे गेला तो पोरगा? चार सत्तावन्नचा पहिला पोरगा धावलेला आहे. आणि लहान लहान पोरं धावली, ती कुठे गेली दोन पोरं? सोळाशे मीटर तुम्हाला आता माहित आहे, महाराष्ट्रात कुठेही फॉर्म भरा तुम्हाला ग्राउंडवरच धावायचं आहे आणि चारशेचा ट्रॅक आहे, सगळीकडे चिप सिस्टीम आहे. फक्त ठाणे सिटीला तुम्हाला असं रोडवरच पाईपलाईनला धावायचं आहे. आता असं समजा की तुम्ही ठाणे सिटीला झालेला आहेत, मला आठशे जायचं आहे, आठशे यायचं आहे, ठीक आहे. अं, सर्वात पहिलं जे उघड्या पायावर धावणार आहेत त्यांनी लक्षात ठेवायचं, तुम्हाला काय करायचंय, बोटांना इंजुरी होते, कारण आपण काय करतो माहिती आहे का, आपण टोजवर धावतो, बरोबर, पंजांवर धावतो. म्हणून तुम्हाला प्रत्येकाला एक दोन तीन चार पाच यापैकी हा बोट नाही फाटत, हे चार फाटतात जास्त, हा जास्त फाटतो मधला. म्हणून तुम्ही काय करायचं, कुठलाच इंजुरी होऊ नये म्हणून पाच या पायाला, पाच त्या पायाला, असे दहा बँडेज घ्यायचे. ओके, बँडेज लावायचे, तुम्हाला कोणी काही बोलणार नाही, तिकडे तुम्ही बिंदास बँडेज लावू शकता. पहिली ट्रिक, पहिलं काय करायचं, तुम्हाला बँडेज घेऊन जायचंय. दुसरं, तुम्हाला मूव्ह किंवा आयोडेक्स घेऊन जायचंय. बिफोर रन, म्हणजे जेव्हा तुमचा सोळाशेचा इव्हेंट असणार त्यावेळेला हे जे पाय आहेत हे ह्यांना मागे आणि हे या तीन ठिकाणी आयोडेक्स आणि स्प्रे, मूव्ह स्प्रे तो एक दोन तीन या ठिकाणी मारायची. आणि त्याची सवय तुम्हाला तुम्हाला आतापासून लावायची आहे, कारण ते काय करतं माहिती आहे का, झोमते खूप, मसल्स खूप हे होतात, त्रास होते आपल्याला. मग त्याचा त्रास डायरेक्टली तिकडे अनुभवण्यापेक्षा आपण त्याची प्रॅक्टिस जी आहे ती इथे करायची. अजून तुम्हाला ग्राउंडला टाइम आहे, म्हणून तुम्ही काय करायचं, प्रत्येकाने उद्यापासून लगेच मेडिकलमध्ये जाऊन आयोडेक्स किंवा ते स्प्रे घ्यायचं आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही रेपिटेशन लावणार किंवा असं इव्हेंट्स देणार त्यावेळेला तुम्हाला तो ट्राय करायचा. तिसरं, मार्केटमधून तुम्हाला घ्यायचं आहे लवंग. लवंग घ्यायचं, लवंग अं, लवंग घ्यायचं, त्याला आहे ना फक्त जिभेवर ठेवायचं धावताना, कारण धावताना आपला गला सुकतो, आहे का नाही, गला सुकतो आणि आपल्याला खूप त्रास होते, आपल्याला ते पाणी पाण्याची गरज असते, आहे का नाही. मग असं होऊ नये म्हणून तो लवंग तुम्ही जिभेवर ठेवायचा. तो ठेवला ना की मग तो काय करतो माहिती आहे का, पाणी सोडतो.
ऑटोमॅटिकली पाणी सोडतो आणि तुम्हाला जो घसा सुकतो ना तो त्रास होत नाही. समजलं? म्हणून आजपासून सगळ्यांनी लवंग घ्यायचे. आता लवंगचं अजून एक वैशिष्ट्य सांगतो, कोणीही त्याला चावणार नाही किंवा दाबणार नाही. जर तुम्ही चावलं किंवा दाबलं तर त्याचा जो कडू रस आहे ना तो तुम्हाला भयंकर त्रास देणार. म्हणून फक्त त्याला काय करायचंय, एक प्रोसेस म्हणून तोंडात ठेवायचे आहे, बाकी त्याला चावायचं नाही, त्याच्याबरोबर कुठलीही छेडखानी करायची नाही. कळलं? नेक्स्ट पॉइंट आहे, तुम्ही गळ्यात, हातात काहीही वाळा किंवा काही असं लॉकेट वगैरे आहे ते घालायचं नाही. आणि शक्यतो केस जेवढे बारीक ठेवणार तेवढं तुमच्यासाठी चांगलं. आतमध्ये बघा, आता मी गंजी घातले, अशी गंजी पण घालायची नाही, फक्त एक असा सँडो घालायचा. जेवढं ओपन राहता येईल तेवढं ओपन राहायचं, कारण आपल्याला फ्लेक्झिबिलिटी पाहिजे. ठीक आहे. धावताना सगळ्यांनी लक्ष ठेवायचंय, तुम्हाला पंजांवरच धावायचंय, कोणीही फुल पायचा वापर करणार नाही, फक्त पंजांवर धावायचंय. ओके. स्टार्ट कशी करणार? स्टार्ट तुम्हाला इथून दिलेला आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तो कर्व पकडून धावायचा आहे. ओके, हा कर्व पकडून धावायचा आहे, कोणीही जास्त या साईडून धावायचं नाही. हा ठीक आहे, कधीतरी आपण ओव्हरटेक करतो तर ओव्हरटेक या साईडून केला आणि परत आपल्या कर्वला गेला, हे माइंडसेट आहे, हे गोष्टी लक्षात ठेवायचं. ठीक आहे. स्टार्टिंग कसं करणार? स्टार्ट झालं, फुल उसेन बोल्ट सारखं फुल फास्ट पळायचं नाही, एक सरासरी घेऊन धावायचं. जॉगिंग पण करायची नाही, फुल फास्ट पण करायची नाही, तुम्ही स्प्रिंट मारत नाहीये, कळलं? शंभर मीटर रनिंग करत नाहीये, नाही तर मग फुल फास्ट धावले संपले. आता ती मुलगीचं तसंच झालं, मुलीने काय केलं, तिकडे आठशेला पोचायच्या आधी तिने सोडून दिलं. का? तिने स्टार्टिंग पासून ते फुल फास्ट घेतलं नाही. तुम्ही स्टार्ट चांगली घ्या. तुम्हाला सांगतो, आपल्याला ना पंधराचा पाडा लक्षात ठेवायचा. काय? पंधराचा पाडा. चारशेचे चार राऊंड आहेत, एक पंधरा, दोन तीस, तीन पंचेचाळीस, चार पन्नास, विषय संपला. समजलं का? एक पंधरा म्हणजे पहिले चारशे कितीपर्यंत आला पाहिजे? एक पंधरा पर्यंत जातो. मी स्वतः बारा पर्यंत मारलेलं आहे, एक पंधरा पर्यंत जातो. दुसरा दोन तीस, म्हणजे जेव्हा आठशे मीटर होतील तेव्हा तुम्ही आठशे मीटर दोन तीस मध्ये आले पाहिजे. तिसरा बाराशे मीटर तीन पंचेचाळीस, बघा आकडेवारी एकदम क्लिअर आहे. आणि चौथं चार पन्नास जाईल, पण आपल्याला पाच दहा घ्यायचंय. कळलं का? पण हे स्ट्रॅटर्जी करण्यासाठी तशी प्रॅक्टिस लागते. आता हे बोलणं खूप सोपं आहे, पण तशी प्रॅक्टिस पाहिजे. एक पंधरा धावणं, चारशे एक पंधरा धावतील तुम्ही, काय टेन्शन नाही. आठशे पण धावतील दोन तीस मध्ये, पण आठशेच्या नंतर पाय खुलत नाही. ओके. आणि मुलींच्या बाबतीत मी पाहिलं, मुली आहेत ना असे पाय लय आपटत होते, तुम्हाला हे पाय आपटायचे नाहीत, कळलं? जेवढं तुम्हाला स्मूथ लँडिंग करता येईल तेवढं तुम्हाला स्मूथ लँडिंग करायचे धावताना. तुमचा पायाचा रोल हा लय इम्पॉर्टंट आहे. जेवढं स्मूथ लँडिंग करता येईल तेवढं एकदम रिलॅक्सपणे धावायचं. आणि हे कुठे माहितीये का, आठशेच्या नंतर. तुम्ही आठशे पर्यंत धावताना तुम्हाला काही वाटणार नाही, एकदम रिलॅक्सपणे धावणार तुम्ही, मी गॅरंटी घेतो तुमची. आठशे पर्यंत तुम्ही एकदम रिलॅक्स धावणार. आठशेच्या नंतर तुमचे हे जाम झालेले असणार, होतात ना, हे जाम झालेले असणार, पाय उठणार नाही, दम जास्त लागेल, थकवा जास्त होईल, हात लॉक होतील. हात पण तुम्हाला काय करायचं, रिलॅक्स ठेवायचं. आणि हे हात हे कधी खुलतील माहितीये का, लास्टला, जेव्हा तुम्हाला शेवटचे दोनशे चारशे मारायचं असेल तेव्हा. समजलं प्रत्येकांना? सगळ्या गोष्टी एकदम बेसिक आहेत, सगळ्यांना फॉलो करायचं आहे, जेवढं पॉसिबल होईल तेवढं फॉलो करायचं आहे. ओके, चलो ऑल the best सगळ्यांना. On your mark, set, come on come on come on come on come on boys, come on. जायचं आपण. Come on boys, come on boys, come on boys, come on. शाबाश बॉयज, एकेकांना पकडा, एकेकांना पकडा, एकेकांना पकडून धावा, एकदम रिलॅक्स पणे. अजून तुम्हाला आठशे मीटर धावायचंय, कोणीही जास्त जोर लावणार नाही. एकेकाला पकडून धावा मस्तपैकी, बऱ्यापैकी एकदम रिलॅक्स पणे. शाबाश बॉयज, शाबाश शाबाश शाबाश, एकदम मस्त. अशा प्रकारेच पाय काढायचं, एकदम रिलॅक्स पणे धावायचं, काही टेन्शन नाही, एकदम रिलॅक्स पणे. उतर, मी गाडी फिरवतो. शाबाश, व्हिडिओ घे. शाबाश बॉय, शाबाश. चला अजून आठशे बाकी आहेत, मस्त. चलो कमान, असंच असंच एकदम रिलॅक्स पणे. चला शाबाश शाबाश, गुड गुड गुड, मस्त मस्त.
चला चला, शाबास शाबास. आता फक्त पाय खोलायचे बस, एकदम रिलॅक्स पण आहे. मस्त पोरांनो, चांगले धावताय, पाय बी मस्त खुलतायत. शेवटचे आठशे आहेत, याच्यानंतर तुम्हाला रिलॅक्सच करायचं पोरांनो. Very good. चला शाबास शाबास. हात जास्त खोलू नको बाबा. मस्त मस्त. पाय थोडे थोडे मोठे खोल, मोठे मोठे खोल बस, दुसरं काय नाही. पाय थोडे थोडे मोठे खोलायचे. शाबास. फक्त पाय मोठे खोला, फक्त पाय मोठे खोला, तुम्ही जिंकताय. कव्हर कर मित्रा, कव्हर कर त्यांना. गॅप पाडू नको, गॅप पाडलं तर संपलं. शाबाश पोरा, शाबाश. मस्त रिलॅक्स पण एकदम. शाबाश शाबाश. शेवटचे चारशे खेचून घ्यायचे तुम्हाला. ये खेच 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 खेच. चल चालू कर. खेच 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 खेच. Come on come on come on come on come on, खेचा. तुम्ही बघा, तुमच्यासाठी खास आहे मुलींनो. बघा पोरं कसे खेचतात बघा, कुठून खेचायला चालू केलंय बघा. आणि तुम्ही बघा, तुमच्यात तुमच्यात हा फरक आहे.
Thank you काका. झाले. शाबास शाबास, मस्त मस्त पोरांनो, मस्त एकदम जबरदस्त धावल्यात. मला एकदम आनंद झालाय तुम्हाला पाहून. लास्टला लास्टला प्रत्येक पोराने फास्ट खेचलाय, प्रत्येक पोराने फास्ट खेचलाय. मला खरंच खूप अभिनंदन वाटते तुमचं, खूप प्राऊड फील होते की खूप छान पद्धतीने तुम्ही धावलात, लय जबरदस्त पोरांनो. चार सत्तावन्न एक नंबरचा विचार करा. तो कोण गेला, कुठे गेला तो पोरगा? चार सत्तावन्नचा पहिला पोरगा धावलेला आहे. आणि लहान लहान पोरं धावली, ती कुठे गेली दोन पोरं? खूप छान पद्धतीने धावलं. इकडे इकडे
एक नंबर चार सत्तावन्न,
नाही, ह्याने पण
दोन नंबर पाच,
पहिलं पहिलं टाइम आलेला आहे चार सत्तावन्न. नाव काय?
मंगेश रोही.
मंगेश रोहित.
रोही.
सगळ्यांनी टाळ्या, जोरदार टाळ्या. दुसरा टाइम आलेला आहे.
रोशन जाधव.
किती टाइम आलाय? पाच.
पाच मध्ये.
Very good very good. पाच दहा मध्ये यायचंय, पाच आलेलं आहे. तिसरं नाव आहे
विकास गड्डमवाड.
पाच दोन. Very good very good. चौथा टाइम आलेला आहे
आदित्य जाधव.
आदित्य जाधव पाच पाच. Very good very good. चौथा आलाय
अविनाश परांजपे.
पाच आठ. अविनाश पाच आठ. Very good.
Sainath Mandal.
Sainath Mandal पाच दहा. म्हणजे म्हणजे एवढी पोरं आउट ऑफ वाले आहेत, एवढी पोरं आउट ऑफ वाले आहेत. नेक्स्ट आहे आकाश बरं पाच चौदा.
आकाश बरफ.
चार सेकंद अजून मेहनत पाहिजे, येणाऱ्या भरतीत होणार. नेक्स्ट आहे संदीप गुनगुने पाच पंधरा.
संदीप गुनगुने.
Very good. टाळ्या टाळ्या टाळ्या. ही पोरं आउट ऑफ नाही आली म्हणून काय त्यांच्यासाठी टाळ्या नाही वाजल्या पाहिजे. आता नेक्स्ट मध्ये ही दिसतील, समजलं का?
राहुल रावते.
राहुल रावते पाच सतरा. Very good.
Sharad Umtol.
Sharad Umtol पाच एकोणीस.
Umtol.
आणि पियुष खेत्री पाच एकवीस.
पियुष खेत्री.
आता लक्षात ठेवा, हे टॉप टेन पोरं आहेत, पण जी तुम्ही एवढी पोरं धावलीत ना, मी मी खरं सांगतो, पोरं सगळी जबरदस्त धावलीत. आता आमच्या गटात पण पोरं धावायची. मित्रांनो सांगतो, मी फक्त टॉप टेन काढली पोरं, पण बऱ्याच लोकांना इकडे अठरा मार्क तरी आहेत. येणाऱ्या काळात जे अठरावाले आहेत ते आउट ऑफ घेणार. मला एक सुद्धा एका पोराकडून पण एक एवढीशी सुद्धा कंप्लेंट नाही की या पोराने असं धावलं नाही, त्या पोराने तसं धावलं नाही. मी तुम्हाला सांगतो, आमच्या गटात पण पोरं धावायचे. आम्ही वीस लोकं धावले ना, तर त्याच्यातले पहिले सात पोरं असे होते की जे खतरनाक धावायचे, पण नंतरची पोरं आहेत ना त्यांना स्प्रिंट बिंट मारायला जमायचं नाही, चालत यायची किंवा मग असेच रेंगत रेंगत यायची, जसं की चाललंय कसं तरी संपवायचं आहे. पण मी तुमचा जोश सगळ्यांचा पाहिला, इतका खतरनाक जोश आहे. शेवटचा पोरगा पण इतका खतरनाक धावलाय ना, खरं तुम्हाला सगळ्यांना जय हिंद, एकदम सल्यूट आहे सगळ्यांना, सल्यूट आहे सगळ्यांना, सल्यूट आहे भावांनो, सगळ्यांनी एकदम जबरदस्त धावलेत. आणि हे फायटर तुमच्यासाठी आहे मित्रांनो, आलं का लक्षात? हे फायटर तुमच्यासाठी आहे, खतरनाक धावलेत. फक्त आता अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, बऱ्याच लोकांनी लास्टला धावताना हात खोलले नाही. मी सगळ्यांना सांगितलं ना हात खोला, तुम्हाला हात खोलल्याच्या नंतर फरक जाणवला का? हात खोलल्याच्या नंतर तुमचे जे पाय ब्लॉक झालेले ते ऑटोमॅटिकली खोलायला चालू झाले, तुम्ही स्प्रिंट मारायला चालू झालं. आणि जोपर्यंत तुम्ही स्प्रिंट मारत नाही शेवटला, तोपर्यंत तुमचा सेकंदमध्ये तुटणार नाही. समजलं? म्हणून काय करायचं, शेवटचे दोनशे, किती? शेवटचे दोनशे, जास्त नाही. आणि लास्टचे चारशे, लास्टचे चारशे आपण उचलायलाच चालू करतो. बाराशे आपण एक मिड मीडियम लेवलला धावतो, पण शेवटचे चारशे आपण उचलायला चालू करतो. त्या पोराने धावलं, या पोराला हरवलं, हा पोरगा पहिल्या रँकला धावत होता, या पोराला त्या पोरांनी हरवलं. मी याला तेच सांगितलं. आणि अजून एक सांगतो, जर एखादा पोरगा तुमच्या पुढे गेला, तुम्हाला त्याला सोडायचं नाही. हा पोरगा सोडत होता, मी त्याला तेच सांगितलं, भावा गॅप पडतोय, गॅप पडू देऊ नको. गॅप पडला विषय संपला, कळलं? मग तुम्ही नंतर किती फास्ट मारा, किती काय करा, तुम्ही काही करू शकणार नाही. तुम्हाला काय करायचं आहे, गॅप कव्हर करायचं आहे. आलं लक्षात? म्हणजे काय, हा पोरगा चांगला धावतो ना, याला धरून धावा, याला धरून धावा, याला हरवायचं नाही, याला हरवायची चूक करायची नाही. याला कधी पाडायचं, लास्टला स्प्रिंटला पाडायचं. मग त्याच्यात दम आणि माझ्यात दम हे बघायचं. पण याला सुरुवातीला हरवायचं नाही. याला काय करायचं, फक्त ह्याला पकडून धावायचं, ह्याची शेपटी बनायची आपण. ह्याच्या एक कदम मागेच राहायचं, पाच सहा कदम मागे नाही, एक कदम मागे राहायचं आणि गॅप पडू द्यायचं नाही. तो पण घाबरला पाहिजे, ज्या आईला मी एवढा फास्ट घेतोय तरी हा पोरगा मला सोडत नाहीये. समजलं? म्हणून काय करायचं, हे बघा ही चूक होते, हे चूक तुम्हाला सांगतोय. सोळाशे मीटरला तुम्हाला अशा प्रकारे करायचंय. आता याच्या पुढे कोणीही गॅप सोडणार नाही. सोडतील का? समजलं? म्हणजे काय, तुम्हाला काय करायचंय? पकडून धावायचंय. काय करायचंय? पकडून धावायचं. हा पकडून हा शब्द अत्यंत महत्त्वाचा, हा लक्षात ठेवा, पकडून धावायचंय. आणि शेवटचे दोनशे, शेवटचे दोनशे तुमच्या आईसाठी, तुमच्या वडिलांसाठी आणि तुमच्या स्वप्नांसाठी. हात बीत खोलून धावायचे आहेत. जेवढं तुम्ही हात खोलणार तेवढं तुमचं स्प्रिंट जाणार. तुम्हाला आता फरक जाणवला असेल, जाणवलं ना? मी जेव्हा सांगितलं हात खोला, प्रत्येकाला फरक जाणवला असेल. कदाचित तुम्ही तुमची तेवढं समजलं नसेल तुम्हाला, पण जाणवणार. शेवटला तुम्हाला पूर्ण हात खोलायचे आणि पूर्ण स्प्रिंट लावायचे, फुल स्प्रिंट मारायचं आहे. कारण त्याच्यानंतर बघा ना, आता तुम्ही रिलॅक्सच करताय ना. आता तुम्ही जाणार, मस्त पाणी पिणार, एखादा केळं खाणार, एखादा ॲपल खाणार, एखादी संत्री खाणार, रिलॅक्स होणार नेक्स्ट इव्हेंटसाठी. Jijau police career academy Palghar, Nilesh Sambare साहेबांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने मोफत प्रशिक्षण घेत असलेल्या सगळ्या मुलांनी सोळाशे मीटर अगदी उत्तमरित्या मारलेलं आहे. मी मनापासून सगळ्यांना सल्यूट करतो. सगळ्यांनी जबरदस्त कामगिरी केलेली आहे. या सगळ्यांसाठी, या सगळ्यांसाठी जोरदार फायटर क्लॅप झाले पाहिजे. Fighter one two three.